गाव तेथे साहसिक न्यूज. जिल्ह्यातील विविध ग्रामपंचायतमधील विकास कामांचा आढावा घेण्याकरिता आम्ही आपल्या थेट गावातील व ग्रामपंचायतमध्ये दाखल होतो आहे. गेल्या पंचवार्षिक काळात आपल्या गावामध्ये कोणत्या प्रकारे विकासांचे कामे झाले आहेत, खरोखरच विकासाचे उपक्रम राबविले गेलेत की नाही, अशा प्रकारची चर्चा करण्याकरिता आम्ही येतो आहे. गाव तिथे साहसिक न्यूजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून थेट आपल्या गावात वर्धा जिल्ह्यातील थेट ग्रामपंचायत व गावातील बघा साहसिक न्यूज 24ची खास रिपोर्ट.
नमस्कार मित्रांनो, गाव तेथे साहसिक न्यूज या कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण वर्धा जिल्ह्यातील वर्धा तालुक्यातील सेवाग्राम येथील ग्रामपंचायतमध्ये आलेलो आहोत. गेल्या पंचवार्षिक आराखड्याची किती प्रमाणातील कामं या गावात झालेली आहेत, तसेच भविष्यात किती प्रमाणात कामं होणार आहेत आणि काय काय या आराखड्यात नमूद केलेलं आहेत याबद्दलची माहिती थेट ग्रामपंचायतमधून आपण जाणून घेणार आहोत. तर चला तर बघूया आपली ग्रामपंचायत. नमस्कार मित्रांनो, गाव तेथे साहसिक न्यूज या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. आज आपण सेवाग्राम येथील ग्रामपंचायत विकास कामाचा आढावा आपण जाणून घेणार आहोत. त्याकरता आपण सरपंच मॅडम यांच्याकडे आलेलो आहोत. तर मॅडम नमस्कार.
नमस्कार, मी सरपंच सुजाता ताकसंडे, ग्रामपंचायत सेवाग्राम.
मॅडम, आपल्याला राजकीय क्षेत्रातील आवड कशी निर्माण?
राजकीय क्षेत्रामध्ये आवड निर्माण होण्याचं हे म्हणजे मी तर होती नाही अगोदर राजकीय क्षेत्रामध्ये, परंतु माझे मिस्टर दोनदा इथे मेंबर राहिलेले आहे आणि त्याच्यामुळे मग मागील 2019मध्ये रिझर्वेशन आलेलं होतं आणि मग संधी आली की यांना ठेवायचं बा म्हणून सरपंचपदासाठी आणि मग राहण्यात आलं, उभं राहण्यात आलं आणि मग मी निवडून पण आली. मग ते काम शिकत गेली आणि त्या पद्धतीने आता काम चालू आहे.
अच्छा मॅडम, साधारणतः तुमच्या गावाची लोकसंख्या किती आहे आणि त्यानुसार जो निधी येतो तुमच्या इथे त्याचा कसा प्रकारे उपयोग केला जातो?
आपल्या गावाची लोकसंख्या आहे 6779 आणि आपल्याकडे जो निधी येतो तर काही बंदिस्त निधी येतो आणि काही अबंदिस्त निधी येतो. तर बंदिस्त निधी हा 50% येतो आणि अबंदिस्त निधी हा 30% येतो, कारण की 10-10% जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला दिल्यामुळे तो 30%च येतो आणि 30% निधीमध्येच आपल्याला काम करायचं असते आणि 50% जो बंदिस्त आहे त्याच्यामध्ये आपण आता SBMमध्ये काही कामं घेतलेले आहेत, तर त्याच्यामध्ये काही टक्के त्याच्यामधून देत असतो, 44 समथिंग. आणि काही जे आहे घनकचरा व्यवस्थापनवर आणि जलजीवन मिशन द्वारे आपल्याला त्याच्यामध्ये पाणी नळ पाईपलाईन वगैरे आहे घरगुती टाकून देण्याच्या, तर याच्यावर आपण खर्च केलेला आहे.
अच्छा मॅडम, साधारणतः आपल्या गावाचं क्षेत्रफळ किती?
क्षेत्रफळ जवळपास मला वाटते 5 किलोमीटर अंतर पूर्ण गावाचं येईल इतकं क्षेत्रफळ आपल्या गावाचं आहे.
शालेय शिक्षणाकरिता काही उपक्रम आपल्या ग्रामपंचायत मार्फत राबवले गेले आहेत?
हो, शालेय उपक्रम म्हणजे ज्या ज्या काही 15व्या वित्त आयोगमधून जो काही त्यांच्यावर आपण 10% खर्च करत असतो शालेय शिक्षणवर, तर त्याच्यामध्ये आपण त्यांना कुठलं वॉटर RO आहे, परत काय म्हणते गॅस सिलेंडर आहे, काही टेबल वगैरे आहे, ह्या जे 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 त्यांच्या डिमांड असतात, शालेय शिक्षकांच्या ज्या ज्या डिमांड असतात त्या त्या आपण पूर्ण करतो.
नाही, जसं शालेय शिक्षणांतर्गत काही उपक्रम केले जातात त्या प्रकारचे आपल्या शाळेमार्फत ग्रामपंचायत अंतर्गत येणार काही उपक्रम आपण राबविले गेले आहेत?
म्हणजे उपक्रम म्हणजे
जसं बजाज फाउंडेशनचा एक उपक्रम होता डिझाईन फॉर चेंज, तुम्हाला माहिती असेल.
हां हां हां.
तशा प्रकारच्या काही मुलांसाठी डिजिटल किंवा आपण प्रोजेक्टर लावून काही त्यांना पिक्चर दाखवले, काही काही गोष्टी.
नाही, आपली जे एक शाळा आहे हावरे लेआउटमध्ये आपली जिल्हा परिषदची शाळा आहे, तर ती शाळा टोटली ISO आहे आणि डिजिटल झालेली आहे. आणि ती आपल्या बाकीच्या याच्यामध्ये आपण असं काही उपक्रम केलेला नाही आहे. पण आता कारण की अनेक त्यांच्या ज्या गोष्टी होत्या त्या अपूर्ण होत्या, जशा त्या प्राथमिक गोष्टी व्हायला पाहिजे, कारण की अगोदर प्राथमिक गोष्टी करणं आवश्यक आहे आणि त्याच्यानंतरच आपण डिजिटल त्याला करू. तर आपण प्राथमिक गोष्टी आता केलेल्या आहे आणि त्यांना आपण समोर पण त्यांच्यासाठी काही प्रोव्हिजन करून ठेवलेली आहे 15 वित्तमध्ये. तर आपण त्यांच्यासाठी नक्कीच काय म्हणते जे ज्या ज्या गोष्टी आहे, ज्या ज्या काळानुसार पूरक आहे त्या सगळ्या करू.
बरं, आपल्या शाळेमध्ये जे प्राथमिक शाळेमध्ये जी मुलं शिकतात, छोटे छोटे जे मुलं शिकतात त्यांच्यामध्ये मधातली जनजागृती आपण कशा प्रकारे करतो?
हां, आता आपल्या ज्या प्राथमिक शाळांचा जो दर्जा होता जवळपास मी जेव्हा सरपंच बनले तेव्हा आमच्या प्राथमिक शाळांमध्ये 3 ते 4च पोरं होते आणि आता तिथली संख्या जवळपास 32 आहे. एका एका शाळांमध्ये कुठे 24 आहे, कुठे 32 आहे, कुठे 30 आहे. तर आपण काय केलेलं आहे की जे टीचर आहे त्या टीचरकडून चांगलं करून घेणं आणि टीचर नेहमी आमच्या कॉर्डिनेटमध्ये त्यांच्यासोबत कॉर्डिनेशनमध्ये असतो आणि पेरेंट्स लोकांना म्हणजे आपल्या पालक लोकांना घरी जाऊन अवेअर करणे, कारण की जो ग्रामीण भागातला वर्ग आहे तो एवढा आर्थिकदृष्ट्या हे नसतो, पूर्ण नसतो.
कोऑर्डिनेशनमध्ये.
तर आणि इथे पण टीचर लोक चांगलं आपलं हे देत आहे, शिक्षण देतात, कारण ते B.Ed M.Ed झालेले असतात आणि त्यांचं एज्युकेशन पण त्यावेळी चांगलं झालेलं असतं, तर त्यामुळे ते चांगलं शिकवते. आणि आपण अशा पद्धतीने घरी जाऊन पालक लोकांना आमच्या ज्या शाळा व्यवस्थापन समितीच्या ज्या अध्यक्ष वगैरे आहेत त्या झाला, आम्ही झालं, शिक्षक झाले, असं पालकांना जाऊन त्यांना कन्व्हिन्स करून तिथे प्रोत्साहित केलेलं आहे. तर तो जो आपला काय म्हणते त्याला काय म्हणते त्याला जो पट आहे तर तो पट आता वाढलेला आहे.
बरं, आपलं गाव निरोगी राहावं याकरता काय उपक्रम आपल्या ग्रामपंचायत मार्फत राबवले गेले?
आपण निरोगी राहण्यासाठी आपण दरवेळी जो फॉगिंग वगैरे असते तर ते फॉगिंग वगैरे पावसाळ्याच्या पिरियडमध्ये आपण करत असतो.
हां,
आणि त्याच्यानंतर पण परत आपण जो गवत जे आहे ते गवत सप्टेंबर ऑक्टोंबरमध्ये पुन्हा जास्त वाढीस येते, तर तेव्हासुद्धा आपण एक फॉगिंग वगैरे करतो. परत नाली सफाई वगैरे आपण करतो. आणि जे नाल्यांमध्ये ऑइल वगैरे आहे तर ते ऑइल वगैरे पण आपण टाकून जे मच्छराची अंडी तयार होतात ते डिस्ट्रॉय झाली पाहिजे. परत गोठे वगैरे आहे तर ते वगैरे साफ वगैरे करतो आपण. अशा पद्धतीने सफाईचं काम करत असतो.
अच्छा, लोकवर्गणीतून काही उपक्रम तुमच्या इथे राबवले गेलेले आहेत का जिथे पेपर कॉन्ट्रीब्युशन होईल?
नाही, नाही नाही नाही, आपल्याकडे असं काही हे नाही, कारण की लोकवर्गणीमधून असं कुठलंच अजूनपर्यंत हे आलेलं नाही आहे. लोकांचा पण असा काही सहभाग याच्यामधून आलेला नाही, कारण की आपण आपलं पांदन रस्ते वगैरेसाठीच आवश्यक आहे, कारण या भागामध्ये शेतकरी वर्ग जास्त असतो. तर शेतकरी वर्ग जास्त असल्यामुळे आपण त्यांना म्हटलेलं आहे, पण लोकांचं अपेक्षा असते की बा सगळं व्हायला पाहिजे, गव्हर्मेंटनीच करून द्यायला पाहिजे. तर आपण त्याच साठी लोकवर्गणीचं अपेक्षा करतो, बाकी तर असं कुठलं हे नाही.
बरं, जसं मॅडम तुम्ही आता सांगितलं की तुमच्या भागात शेतकरी जास्त आहे, तर आपल्या गावची शेती सुधारित व्हावी याकरता आपण काय नियोजन केलेलं आहे ग्रामपंचायत मार्फत?
आपल्या शेती आमच्या गावामध्ये सुधारितच आहे, कारण की प्रत्येक शेतकरी हा दरवेळी जे कृषीचे प्रशिक्षण वगैरे होतात तर ते प्रशिक्षण वगैरे घेत असतो. आणि बऱ्याचशा ठिकाणी आमच्या तिथे तुम्हाला कुठे कुठे फळाची पण शेती मिळेल. आता आपण मोगणीचं शेतकऱ्यांना दिलेलं आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मोगणीचा जो आपला MRGSमधून जो उपक्रम राबत आहे तर त्याच्यामधून आपण बऱ्याचशा शेतकऱ्यांना मोगणीसुद्धा.
स्थानिक गाव पातळीवर कुठल्या प्रकारची कामं केली जाते, कुठले विकासाची कामं या गावात होणार आहे, याबद्दलची माहिती आपण थेट ग्रामस्थांकडनं जाणून घेणार. जर आजोबा, आपलं नाव सांगा आधी.
आनंद अर्जुनजी मानकर.
अच्छा, आपण या गावचेच रहिवासी आहे का?
हो.
किती वर्षापासून आपण इथे राहता?
इथे मला 30 वर्षाच्या जवळपास झालं आहे.
बरं, आपण आपल्या गावातल्या काही कामं सरपंचांकडे किंवा ग्रामपंचायतकडे घेऊन येतो, तर ते कामं तुमची होतात का?
हो. होतात.
कुठल्या प्रकारची कामं घेऊन येतात तुम्ही ग्रामपंचायतकडे?
आता ते काही जे लोक घेऊन येतात ते का, आता मी काही काम घेऊन आलो नाही माझं.
जसं तुमचं एखादी वैयक्तिक काम आहे, त्याकरिता तुम्ही ग्रामपंचायत.
हो हो, वैयक्तिक कामासाठी आलं तर होतील काम.
अच्छा, गेल्या 5 वर्षामध्ये तुमच्या गावात काही विकासाची कामं झालेली आहेत?
हो, थोडीफार झाली.
काय काय झालेलं?
तसं विशेष मला सांगता येणार नाही.
रस्ते, नाल्या, काय काय झालेलं आहे?
हो, तसं झालं ना. रस्ते, नाल्या झाले.
अच्छा, जसं आता मागे कोरोना होता, तर कोरोनाच्या काळामध्ये तुमच्या गावात काळजी घेतली गेली?
हो. हो.
कशा प्रकारची काळजी घेतली गेली?
त्यांना सावधानतेनं ते दवाखान्यातून ते हे घेणे, आपले ते लस, त्यासाठी ते प्रयत्न करणे आणि सेवाग्रामच्या दवाखान्यात पाठवणे किंवा इथे लस देण्याची व्यवस्था करणे, अशा तऱ्हेची व्यवस्था झालेली आहे इथे.
सॅनिटायझर, लसीकरण. बरं, नियमितप्रमाणे नाल्यांची साफसफाई होते का आपल्या इथे?
थोडी कमी होते.
थोडीफार. अच्छा, आणि
विशेष लक्ष राहत नाही.
विशेष लक्ष राहत नाही.
हां.
जसं पिण्याचं पाणी नियमितप्रमाणे येतं, लोड शेडिंगचा काही प्रॉब्लेम?
हो. हो, पाण्याचं म्हणजे न उन्हाळ्यात जरा पाणी कमी कमी असते, फार तूट जाते.
बाकी आपल्या गावासाठी अजून काय झालं पाहिजे असं वाटतं तुम्हाला? कुठल्या गोष्टीची गरज आहे आपल्या गावाला असं वाटतं तुम्हाला?
आपल्या गावात चांगल्या तऱ्हेनं पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे, ते म्हणजे आवश्यकच आहे, ती व्यवस्थित झाली पाहिजे.
जलजीवन मिशन अंतर्गत काही नाविन्यपूर्ण कामं या गावात झालेली आहेत, तर याची माहिती आपण जाणून घेणार आहे ग्रामस्थांकडनं. ताई नमस्कार, तुमचं नाव काय?
कांचन हेमंत धुर्वे.
अच्छा, आपल्या गावामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत मॅडमनी सांगितलं आम्हाला की पाणी पुरवठ्याचं काम खूप चांगलं झालेलं आहे, त्याबद्दलची थोडी माहिती सांगू शकाल तुम्ही आम्हाला?
हं. आता माहिती
म्हणजे किती गावांना त्यातला पाणी पुरवठा होणार?
म्हणजे 5 गावांना सेवाग्राम अंतर्गत जे गावं येतात 5, त्या गावांना पाणी पुरवठा चांगल्या प्रकारे झाला पाहिजे त्यासाठी.
हां, बरं का, गावात पाणी टंचाईची काही समस्या आहे आपल्या गावात?
नाही.
हो हो, समस्या आहे पण.
हां,
आहे का?
हो आहे.
हां.
आणि आपल्या गावामध्ये कामं जी होतात ग्रामपंचायत अंतर्गत, जसं नाल्यांची साफसफाई किंवा दूषित पाण्याचं नियोजन, हे नेहमी प्रमाणात होत असते?
हं. हो.
होत असते. अजून कुठले कुठले साफसफाईचे कामं किंवा नवीन नवीन उपक्रम होत असतात? गाव विकासाची काय काय कामं आपल्या गावात झालेली आहेत?
तरी चांगलेच कामं केले आहे त्यांनी आतापर्यंत जे काही केले आणि गावाचा विकास करायच्या दृष्टिकोनातून करतच आहे.
हां, अच्छा, म्हणजे गाव त्यांच्या कार्यकाळात जो काम होत आहे ते कौतुकास्पद आहे असं तुम्हाला वाटतं का?
हं. हो. हां. हो, हो.
तुमचं नाव सांगा.
सदाशिव कवडूजी बावनेर.
अच्छा, आपण किती वर्षापासून गावात राहतात?
मी 1992पासून.
92 पासून.
हां.
बरं, सध्याचा जो कार्यकाळ चालू आहे, म्हणजे जो पंचवार्षिक काळ सुरू आहे आपल्या ग्रामपंचायतचा, त्याच्या अंतर्गत कामे आपल्या गावात होत आहेत का?
हो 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 हो, होत आहे.
अच्छा, कुठल्या कुठल्या प्रकारची कामं झालेली आपल्या गावात?
नाल्या झाल्या, रोड झाले, आता म्हणजे मोठी टाकी झाली पुन्हा. आता हे पाण्याची जे 5 गावाला पाणी जाणार आहे आमच्या इथून, ते बी झालं इथून असं.
हां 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 हां, अच्छा अच्छा, बरं, तुम्ही काही अडचणी तुमच्या वैयक्तिक अडचणी ग्रामपंचायतमध्ये जर घेऊन जातात तर त्याचं निवारण सरपंचाद्वारे किंवा उपसरपंचाद्वारे होतं का?
हो हो हो, होते होते होते.
है ना?
हो.
बरं, नाल्यांची साफसफाई.
नाल्याची साफसफाई वर्षातून 3 वेळा केल्या जाते.
बरं, गेला आता मागे 2 वर्षाआधी कोरोना काळ आला होता, एक महामारी रोग आला होता, बरोबर?
हो हो हो.
तर त्यामध्ये आपल्या गावाचं काय नियोजन होतं?
गावाचं नियोजन म्हणजे कोणाला हे नेऊन देणे, घरी सामान नेऊन देणे, ग्रामपंचायतनं जेवढी मदत करता आली तेवढी मदत.
हां, मग ते वॅक्सिनेशन वगैरे लसीकरण झालं होतं का?
हो हो, लसीकरण झालं, सगळं झालं.
बरं
आमचे सगळे कर्मचारी जे आहे सगळे सगळे म्हणजे तत्पर होते सगळे कर्मचारी. हां.
बरं, आपल्या गावासाठी अजून नाविन्यपूर्ण का झालं पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
नाविन्यपूर्ण म्हणजे कसं आहे साहेब, आता एवढा मोठा गाव आहे, 5 वार्ड आहे आणि म्हणजे म्हणजे दूर विस्तारलेला वार्ड आहे, तर त्याचं चांगलं म्हणजे सौंदर्यीकरण व्हायला पाहिजे.
हां, विस्तार एकदम विस्तारलेला आहे. हां हां, बरं,
ते तळं आहे, तळ्याची मोठी भारी समस्या आमच्या इथं.
ऑक्सिजन पार्क वगैरे काही बनलं आहे तुमच्या गावात?
नाही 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 नाही, बनलं पाहिजे.
ते बनलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
ते तळं आहे, ते तळं कसं उन्हाळ्यात पूर्ण कोरडं होऊन जाते, त्याच्यात पाणी नाही थांबत.
बरं,
आणि कसं त्या त्या विहिरीच्या भरोश्यावर, त्या तळ्याच्या भरोश्यावर आमची जी आदर्श नगर आहे तिथं त्या विहिरीचं पाणी म्हणजे तळात जर पाणी असलं तर त्या विहिरीला पाणी राहू शकते, म्हणजे तेवढी समस्या काही वाढेल.
म्हणजे पाण्याची पातळी वाढेल असं म्हणणं आहे तुमचं.
हां, असं म्हणणं आहे आमचं.
नाव सांगत आहे.
प्रेमलता अनिल नागेश्वर.
आपण किती दिवसापासून इथे राहता?
आता माझं लग्न झालं तर 6 वर्ष झाले मी आहे तर, आणि माझे सासू सासरेले 20 वर्ष झाले ते राहत असतात.
बरं, तर आपण या गावात काही विकासाची कामं होत असताना बघितलं का?
हो, बघितलं ना सगळंच, जसे रोड वगैरे बनणं, जर कोणतं जर काही जर असं म्हणजे सगळंच काम सुरू राहते असं काय.
कुठल्या प्रकारची विकासाची कामं होतात? बरं, नाल्याची साफसफाई नियमितप्रमाणे केली जाते का?
हो, होते ना, 4-4 महिन्यानं, कधी 3-3 महिन्यानंही होते, तसं बी काही नाही.
मुलांमध्ये लसीकरण.
हो, तेही सुरू राहते. घरी पण येते आशा कार्यकर्ता वगैरे सांगायला घरी, आणि मग आम्ही ग्रामपंचायतलाच येतो पोराला मुलाला घेऊन.
बरं, महिला सशक्तीकरणासाठी आपल्या ग्रामपंचायत मार्फत काय काय झालेलं आहे? बचत गट वगैरे.
हो, बचत गट वगैरे आहे ना, आम्ही पण गटात आहोत त्या, आणि बँकेचे वगैरे लोन आणि संघाचे लोन वगैरे उचलतो आम्ही.
अच्छा,
आणि
बरं, तुमच्या बचत गटामार्फत काही उद्योगधंदे तुम्ही करता?
हो, उद्योग करतो ना.
काय करता?
आणि मकर संक्रांतीला तिळगुळ वगैरेचा म्हणजे सामान घे आणतो आणि विकतो आम्ही तीळ वगैरे.
कार्यक्रम. अच्छा
आणि दिवाळीला तेलाचे पिंप वगैरे जे काही लागते ते सामान आणून आम्ही विकतो गटाबद्दल.
अच्छा, त्याच्यामधनं तुम्हाला उत्पन्न होते, मग ते त्यांचं वाटप कसं होतं पूर्ण बचत गटाला?
हो, होते. बचत गटाला आता आम्ही हिशोब तर नाही केला, आणि आमच्या बँकेमध्ये पैसे जमाच राहते, असं काही नाही.
म्हणजे ग्रामपंचायत मार्फत महिला भवनाची, महिला बचत भवनाची काही तरतूद आहे का? म्हणजे केलेलं आहे का?
हो हो, आहे ना, आहे.
अच्छा, मग तिथे सगळं तुम्ही एकत्र येता का? महिन्याला मीटिंग असते का तुमची?
हो, मीटिंग असते ना.
बरं, आपल्या गावामध्ये आपल्या महिलांकरिता अजून काय झालं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आणि आता सगळंच तर बरोबरच आहे, अजून काय सांगा.
म्हणजे जसं काही नियमितप्रमाणे उद्योगधंदे लाभले पाहिजे
नियमितप्रमाणे आता सगळे आपल्या आपल्या हिशोबानं काम करतात ना, मग त्याला कसं म्हणू शकतो आपण.
ना, म्हणजे तुम्हाला एक महिला म्हणून आपल्या गावाकरिता काय झालं पाहिजे असं वाटतं?
आमच्या हिशोबानं सगळंच बरोबर आहे. काही असं म्हणजे आम्हाला काही वाटत नाही का असं हे झालं पाहिजे म्हणून, सगळंच बरोबर होत आहे ना.
बरं, आता काही काळानंतर परत एकदा निवडणुका होणार आहे ग्रामपंचायतच्या, मग त्यावेळेस तुम्हाला सरपंच म्हणून याच मॅडम पाहिजे की कोणाचा नवीन नवीन चेहरा पाहिजे इच्छा?
हो. नाही, ह्याच पाहिजे. म्हणजे काम वगैरे सगळंच बरोबर आहे ना. आता याच्यानंतर आमच्याच म्हटल्यानं नाही होईल ना, एवढं मोठं गाव आहे, त्याला जर दुसरं जर पाहिजे तर ते करू शकते, असं आहे ना.
तुमचं मत काय वैयक्तिक मत?
आमचं मत हेच आहे सुजाताताई.
मित्रांनो, गावनिहाय माहिती आपल्याला ग्रामपंचायतमध्ये मिळालेलीच आहे, तसेच गावातील ग्रामस्थांकडनं देखील माहिती आपल्याला मिळाली होती. चला तर आपण आता पुढील प्रवासाकरता निघूया. कॅमेरामॅन अक्षय कन्नाकेसोबत मी सागर वैद्य, SAHASIK NEWS 24 Wardha.